सो गाईज, मी रेडी आहे. कशी दिसते मी? चला लवकर comment.
पण तुम्ही तो फेसवॉश लय चिकना दिसायला लागला बाकी.
चिकना काय?
खरोखर.
आजच्या गावान.
अरे
हे आहे, अजून काय पाहिजे बायांना? बाय सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा हेरेचे जत्रा.
सो हे गाईज, कसे आहेत तुम्ही जण? सगळे जण मजेत ना? तर भरपूर दिवसानंतर व्लॉग करतोय मी शूट. तर आज आम्ही चाललेलो आहोत एकविरेला. तर जास्त जण नाही आहेत, मी आहे आणि बघू शकता तुम्ही, याला तर ओळखतच असाल तुम्ही, सर्वांचा लाडका प्रिन्स चार्मिंग.
हो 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 हो.
तर काय नाही गाईज, तर मी आहे, प्रिन्स आहे आणि अजून भरपूर जण आहेत, पण आम्ही इकडनं दोघंच जण निघालेलो आहोत. पुढे खूप मंडळी आम्हाला जॉईन होणार आहे.
आम्हाला निघायला उशीर झालाय आणि ट्रॅफिक एक तास.
आम्ही
तुम्हाला सांगतो, भिवंडीची ट्रॅफिक म्हणजे ना, कुठं जायचं असला ना तर पहिले विचार करायला लागतो, जाऊ का नको, एवढी दलिंदर ट्रॅफिक.
तरी आम्ही 2ला निघलेलो. आमचा म्हणजे निघायचा प्लॅन होता 4ला, तर 2ला निघलेलो. आम्हाला माहिती ट्रॅफिक बिफिक असेल, ट्रॅफिक भेटलीच आम्हाला.
तरी शेवटी ट्रॅफिक भेटलीच.
तर आता वाजले आणि 2ला निघलेलो, तर आता वाजले करून माहिती का 3:30, म्हणजे 1.5 घंटा आम्हाला अजून भिवंडीनच. तर आता कुठंतरी निघल्यावर कसा बिसा इकडच्या हे गलींच्या ते गलींच्या.
गलींच्या रॉंग साईड मधले ते बाबा ते बघ.
तुम्ही बघू शकता रॉंग साईड. तर काही नाही, जाऊन दे आता, काय बोलतो तुम्हाला काहीच. तर असंच बघत राहा तुम्ही, तुम्हाला लाईव्ह दर्शन देतो आम्ही एकविरा आईचा. आणि व्लॉग कसा झालाय तेच पण सांगा तुम्ही सगळेजण. तर चला भेटूया पुढे.
डोक्याची चालू येशील मला घाम फुटले. हा, आणि मग तू विचार कर ना, मग माझ्या डोक्याची कधी वाट लागले.
बघू
वाफा सुटला नाही तर ट्रॅफिक वाफा गेल्या माझ्या अख्ख्या.
ट्रॅफिकमध्ये गाईज
मग
कंटाळले आम्ही, अक्षरशः कंटाळलोय. सो गाईज, तुम्ही बघू शकता आता आम्ही इकडं जरा अक्षताच्या घरी आलेलो आहोत.
हा
म्हणजे जरा इकडनं आम्ही निघणार आहोत. तर आता चाय नाश्ता करू.
नाही, शिवाजी मुन्ने असताना मुन्ना नसते.
आणि इकडे बघू शकता तुम्ही प्रिन्सला बघू शकता लाईव्ह आले किंवा हा प्रिन्स आहे.
दिसते का बघ त्याच्यात?
मग एकदम क्लिअर दिसते बाई, हो का एकदम
अले अले ब्लॉग मध्ये अले.
एकदम परफेक्ट आहे. आणि हा प्रिन्स आहे, हे जेवतायत. मला उपवास आहे कडक एकदम सोमवार, एकदम कडक सोमवार.
आगली लावू नका.
पण
हे कोणता, हे कोणता?
हा,
भाऊ सकाळपासून भुकाचा.
मला लई भूक लागली भाई. जेवायला लागले आपण मात ना बघत बोलतो काय रे?
हो हो, डेंजर डेंजर.
मी त्यात बोललो.
तू जेवून आलता ना, तू तर सांगतो होता.
मी भूक लागली भाई, भूक मी काय झालं, भूक लागली माझ्या कुठे
वा वा मस्त आहे.
झालं उपास होतो. मग हे भाजलेली कालची.
हा,
भाजी पण बनवते.
भाजीची नाही म्हणत, काट्यांची भाजी बनव ना.
त्याला कडक उपास आहे,
उपास ना त्याला बापूने सांगले उपास धरायला. बापूने सांगले उपास धरायला.
प्यारी समझ गई।
आम्ही ठीक करके देतो.
थांब, दाल खिचडी मागवलं तुला.
त्याला हात बी लावू नको आता.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
ते यो मागवा, मी माझ्यासाठी कुठून आलेलं ते देऊ ना.
कोणचे? अरे मना मी सकाळी 7 वाजता आम्ही लॉलीपॉप खाल्ले. सो गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही इथं नाश्ता वगैरे केलेला आहे, राईस वगैरे खाल्ले.
शिवाचं माता तुझे त्याचा कुठे यायला नसतील.
तो बघू शकता प्रिन्सला झोपले हो.
तेव्हा आले असतील.
हा पण सो गाईज याचा लग्न जमवाचे कारण माझं लग्न मोरले. काय सांगू गाईज तुम्हाला, पक्का मोठा किस्सा झाले. आता टेन्शन याला मधीनच आता अचानक ब्लॉक केले मला, जाऊन दे आता काय बोलू. आणि इकडं आमचा बघू शकता राजकारण झाले, भिवंडीचं राजकारण. त्याची पार्टी उचलले, झोपले, अख्खा रात झोपला नाही हो. काही बोलशील का भाई? ब्लॉग बनवता मी. हा पण तुम्ही तो फेसवॉश लय चिकना दिसायला लागला बाकी.
चिकना काय आजच्या गावान
खरोखर. अरे
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
शपथ येऊ का याच्या कवरा चिकना दिसते बघ.
बरा आला बाई. एक तरी पोर बोलल काच गोरा दिसतो म्हणून.
या पोरींची अपेक्षा ठेवू नको, आपला ब्लॉग पोरी बिरी बघत नाही भाई.
बाई पोरी तर बघला पाहिजे मेन.
पोरींचा संबंध नाही भाई, पोरी ना चोरी या दोन गोष्टीपासून आपण लांब होऊ.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं।
असं कसं जमल?
बघला.
तुझी तिकडे दिसते.
तुला काय घालायचं घाल बाबा, तुझ्याशी माझा काही या नाही.
सो गाईज तुम्ही बघू शकता आता नुकताच आम्ही बोला आता रेडी कर.
मस्त नाही.
थांब जरा आता, मला मी रेडी केलेला आहे, तर मला असं वाटतं मला कसं दिसतंय, सो मी रेडी आहे असं दाखवायचं.
हा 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 हो हो, खूप छान दिसतेस तू.
सो गाईज मी रेडी आहे, कशी दिसते मी चला लवकर कमेंट करून सांगा. आणि माझ्यासोबत आहे यश, हा नवीन ब्लॉगर आहे Yash Mhatre. आणि कुठे जुना ब्लॉगर आहे?
जुनाच येतो, जुना ब्लॉगर आहे.
मी तर पहिल्यांदा बघतोय याला ब्लॉग करता, म्हणजे माझ्यासमोर ब्लॉग करताना पहिल्यांदा बघतोय.
हो हो पण हो हो,
आणि आहे इकडे
यांनी तो कुठला फेसवॉश लावले तो सांगा
हा नेहमी आमच्यासोबत का असतो मला माहिती नाही, पण का नव्हे आपला.
ए पुढच्या वर्षी येणार ना मी. बघा ही बोलले.
आणि अरे कोणाची पार्ट आहे? हा प्रिन्स पण आहे. हाय प्रिन्स, कसा आहेस तू? भारी दिसतोय जरा.
मी एकदम मस्त आहे, मजेत आहे.
सगळे वाईट गँग का झालात तुम्ही? हा
आम्ही ऍक्च्युली ना प्लॅन केलेला वाईट आवड्या, कारण की कसं आहे माहिती आहे का, तिकडे गुलाल वगैरे होतो
आम्हाला सांगितलेला वाईट घालून जा.
लवकर बोल, पनवेललाच आहे, पनवेलला नाही एकविरेला जायचं आहे, लवकर
ना.
नाही
बोल.
नाही चला काय आता भेटूया डायरेक्ट एकविरेला, कारण जास्त टाइम झालाय.
नाही एकविरेला नाही, मदिनातीन पण भेटूया.
ए गाईज बघू शकता फायनली आम्ही निघालेलो आहोत.
अरे गाडी तरी धुवून आणायची.
काय वाजले? 7 वाजायला आले ना. आता बघू शकता तुम्ही, गाडी तर जाम डेंजर माखले. तर चला पुढे भेटूया.
अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे.
आलो.
बाया ग बाया लोका ग तुम्ही रुसल्या.
Snap lover, snap lover. Prince Charming live आले.
हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
चेहरा ग्लो बघू शकता.
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
फेसवॉशचा काम
हे मोटारीचे नादन माझ्या बाया बाया झायल्या गार म्हणतात फिरायला मोटार कार.
काय बघू आता पोहोचलोय आम्ही.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या बाया.
दिसते का बघ? दिसते, दिसते. फेसवॉशचा कमाल का? कोणता फेसवॉश लावले?
हे आहे, काय पाहिजे बायांना मान?
काय पाहिजे?
हे सोनियाचे नादन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग.
अरे हा दुसरा नेटवर्क असेल.
विषय काय?
थर्ड क्लास नेटवर्क झाला ना, आम्हाला शिवाय देतो दुसरा. सो गाईज, फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता सगळेजण,
आम्ही सगळी जण कुठे गेली?
सगळी जण म्हणजे असं इकडे तो एक जण एकटाच जण बाहेर आहे, आतमध्ये आहे, बाहेर ना आम्ही चौघाच जण बाहेर आहे.
आम्ही चौघ जणच बाहेर आहे.
बाहेर त्याला आम्ही कुठं तुम्हाला दाखवतो आम्हाला.
तो बुटा घालताय, बुटा. त्याला नाही माहिती बुटा काढायची ते.
बघ तो शूज घालतोय गाईज, हसतोय. तर आता बघू शकता अजून जाम गर्दी आहे, तशीच आहे तशीच आहे. 10:30 वाजले. सो गाईज, तुम्ही बघू शकता आता आम्ही रिक्षाने चाललेलो आहोत वरती. इकडे बघू शकता तुम्ही रिक्षात बसलोय आणि भरपूर सारी गर्दी आहे. बघू शकता तुम्ही, चालत जावाला आम्हाला नक्कीच नवेल, म्हणून आम्ही आता चाललोय रिक्षाला. त्यावेळी पुरं बसले तिघा जण. बघू शकता तुम्ही मस्त की एकदम फटाक्याच्या आतिषबाजी, आमचं स्वागत झालेलं आहे फटाक्याच्या आतिषबाजीने. इकडे बघू शकता आम्ही चाललेलो आहोत. सगळीकडे पब्लिक. एक जास्त नाही, 1.5 मिनिटात आम्ही. बघू शकता आता आमचं टसन चालू आहे एकदम. ए, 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 one side. आपले बघू शकता तुम्ही आता आम्ही वन साइड, वन साइड भाई, वन साइड. हा, तीन जण बघा केवढी गाडी पूर्ण आमची. आणि आमची आतिषबाजी बघू शकता, अजून फटाके बंद होते. हा, फुल फुल घरच्या मुलगी आहे, कारण की साहेब त्यांना माहित होतं आपण सेलिब्रिटी आहे. तर जाऊ द्या ना, काय जास्त नाही बोलत, कारण तुम्ही मला फटाका फटाका हॅलो बिलो तुम्ही म्हणा काय जाम खतरनाक रोड हा बघ कसं खाली बिली बघ बघ का गाडी आपली इच्छा कुठे अशी नुसती का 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 का. काय केवळ 1.5 मिनिटाच्या आतच पोहोचलो. 1.5 मिनिटाच्या आत पोहोचलो जसं आम्हाला सिग्नल, जसं आमचे काकाने अंकलने सांगितलं 1.5 मिनिटात पोहोचतो आपण.
1.5 मिनिटाच्या अगोदरच, 1.5 मिनिटाच्या अगोदरच पोहोचवले आम्हाला इथं.
आणि बघू शकता तुम्ही पब्लिक जाम डेंजर पब्लिक आले. हा बकासूर सोन्या झोपला होता म्हणून आज एकदम तेज एकदम रफ्तार के सौदागर.
ना ना, सिंगल बैलाची होती.
डेंजर खतरनाक.
सिंगल बैल विना ड्रायव्हर.
त्यामुळे त्यांना पैसे तरी करून दिले ना, अजून फटाके वाजतात ते बघा. चलो बाय, तर आता आम्ही नुकतं आता पोहोचू शकतो. तर दादा काय बोलशील का? दादा लोकांची म्हणजे सेवा करतात वरती येण्या जाण्याचे. दादा आमची सेवा नाही, आम्ही हा हो हो ब्लॉग बनवतो. तुम्ही प्रिन्सला ताण लागलेले आहे, प्रिन्स पाणी पिवासाठी थांबले.
घेतलास का फायनली?
यो तर फुफायला लागला. यो बघ सांगते मी पाणी पिणार नाही ना, आता घेतला बरोबर.
म्हणून बोलतात मग मला लागतं मी चालत
हिला बी कवरा दम लागले बा.
खालच्या
यांनी जीप बाहेर करले.
असा विषय.
बाईला कशी करतात.
तशी करते का मी?
सो गाईज तुम्ही बघू शकता अर्ध्याच्या जास्त चढले आम्ही. प्रिन्सच्या तोंडावर घाम बघू शकता तुम्ही.
घाम बघू म्हणजे पाटून दिसला माझा अक्का.
नशीब तरी आम्ही खालच्या चालत नाही आलो, रिक्षा नेले. बघू शकता पक्की जण आले.
ओ my God, कोण आहे?
कोण आहे तुम्ही? खाली चालले, खाली चालले तुम्ही
आम्ही घरी चाललो.
एवढे लवकर?
ओ my God, अजून
थोडीशी भांडण झाली तिथं काल.
तू आलीस ना, आमचा कसं व्हायचं आता?
ही सगळी घरात आले ना, आम्ही जाम लेट आलो.
ती चीज होते.
सो गाईज फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत.
पोचलो पोचलो मी. ती रॅग आहे.
बघतो बघा बघा नुसतं चमकते बघा चमकते ना.
ते बघ, बघ, येलो येलो.
त्यावेळी काय आयल्यान एली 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 एकदांची एलियन बघा.
पल्ल्यास
तुमचा टाइमपास नुसता टाइमपास.
नाही रे.
प्रिन्सला घाम फुटते नुसता. गाईज बघू शकता आता पोचलेलो आम्ही. 10:30 11 वाजले तरी गर्दी बघू शकता तुम्ही.
आमच्याकडे जेवण.
सो गाईज आता आम्ही पोचलेलो आहोत, आता दर्शन घेणार आहोत. तर दर्शनाला मला जरा चाललोय तर थोडा
बोलते तरी काय आवाज पण नाही येत.
माझा आवाज जाते ना लगेच.
जोरात बोल, जोरात. इथं आता आम्ही जाम टाकलेले आहे. मोबाईलचे फ्लॅश पण आवाज चालू लागले. आवरी पाहू.
ए चला.
लेन्स जरा पक्क्यात भारी दिसतात ना.
भारी दिसतात ना.
Inky pinky ponky, daddy bought a donkey, donkey died.
हो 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 हो. सो काही दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. अरे काय फिरते
ए बोल ना बोल.
आई माऊलीचा एकविरा माते के आये. बघू शकता यो कार्टून भेटलेले आम्हाला. मग बाई चल येतो दर्शन घेऊन. हिचं एक फोटो ते थांबत नाही. सो गाईज तुम्ही बघू शकता आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे एकदम चांगल्या पद्धतीने. तर तुला कसं वाटतंय?
एकदम
लाज भारी. अशी अशी दर्शन नेहमीच होतं आमची, मज्जाच येते.
एकदम मजा का?
गेल्या टायमिंगला तर ह्याचे दर्शन एक नंबर झालती.
एकदम मज्जाच मज्जा, एकदम मज्जाच मज्जा. बघू शकता काय. चल ए भाई बोल, तुझं दर्शन झालं कसं वाटते तुला?
भाई मन तृप्त झाला आज, मन तृप्त झाला.
तुम्ही काय एकविराईला काय मागणं केला बोलते सांग.
नाही भाई, मागणं काय नाही केला मी, पण माझा मन तृप्त झाला.
काही नाही केला.
मागणं नाही नाही, मी दर्शनासाठी आलो होतो, काय मागण्यासाठी नव्हतो आलो.
आलेला कशासाठी म्हणजे काहीतरी असेल ना तुझी काहीतरी इच्छा दर्शनासाठी? ठीक आहे ठीक आहे. मग तुला असं ती गेले ती सोडून बिडून गेले ती यावी असा तसा काय नाही?
नाही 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 नाही, त्याच्याबद्दल नाही.
काय नाही ना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नाही ना, ठीक आहे.
तुम्ही काय सांगितलं एकवीरा आईला?
मी काहीच मागत नाही, मी बोलते सगळं चांगलं असो.
ठीक आहे ठीक आहे. तुम्ही काय मागितलं का?
आपण काहीच मागत नाही.
ठीक आहे ठीक आहे.
आपण पण काय मागत नाही, जो देव देईल तो घेतो.
सगळा दिलाय, काय मागायचं आता?
मी काय नाही, मी जास्त काय सांगितलं नाही. मला काय नाही भेटलं ते झालं, पण माझे फॅमिलीला सगळा भेटून दे, त्यावेळी सुखी राहून दे, बस एवढीच इच्छा आहे आपली. बोल ना काहीतरी बोल तू तर बोल का.
काय बोलणार भाई, याई फोटो काढून आपलं फोटो ना काढत हे आपलं फोटो ना काढत यांचं काढतात.
हा मग जा ना तू पण उभा रे ना.
काय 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 करायचं, आपण फोटो काढू.
चल फोटो काढू, चल आपण पण, चल चल.
कधीच फोटो काढत नाही, नेहमी नाका फिरत बसतो म्हणून मी बोला.
इथं वैतागले ना, वैतागले. तो गाईज आता आम्ही जरा या घेतले बर्फी बोलतात ना हिला.
पाऊस आहे, पाऊस आहे त्याचा.
बाय लागते मला जाम आवडते ही.
काय सांगतात? मी गोड गोड नाही खात.
अरे तो डाईट वर तरी खाते.
मी राईट भाई हो विषय.
अरे भाऊ आपला यो उदो उदो आयलो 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 आयलो. चला, त्यांचं नुसतंच फॅन्स भेटतायत यांना. तर काय बघू शकता तुम्ही, आपल्या गावातले मित्र भेटलेले आहे करण, जाम चांगला क्रिकेट पट्टू आहे तो, बघू शकता तुम्ही. लपते बघा, लपते बघा कसा.
अरे भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हैं।
सो गाईज बघू शकता, आता दीपू भेटलेला आहे आम्हाला फायनली. दीपू आहे का आपल्या गावचा स्टार आहे, बघू शकता तुझे केस विस बघू शकता तुम्ही. अरे ए तुम्हाला तिथे बघ तू तर नाचाला.
चल ना जायला.
त्यावेळी गाणी लिहिली, बारीक बारीक पाणी पड. तो गाईज चलो अभी आगे मिलते. सो गाईज आता आम्ही
हा, गेलता तुम्ही?
अक्षता अजिंक्य यांच्या घरी पोचलेलो आहोत. तर दर्शन वगैरे झालं आमचा ठीकठाक एकदम. आता इथं बघू जरा आम्ही पेटपूजा करू. बघू फक्त सगळे यांनी कपडे वगैरे चेंज केलेले आहेत. याला जाम घाम फुटलेला, त्याचा कपडा अख्खं घामान निथळलेलं.
बाबा मी तर लगेच चेंज केलं.
हा.
ओय खोल.
चालूच आहे.
ओय खोल. चला गाईज तर मिळते आगे. काय तुम्ही बघू शकता आता किती वाजल्यान?
कुछ भी.
वाजल्यान कौर?
10:30.
बिस्किट नसेल तर काय
काय पण चालेल.
2:29.
2 म्हणजे 2:30 वाजल्यान.
चिप्स आहे,
आणि चहा ठेवायला सांगले.
याच्यात खेळायला
लाई आहे.
काय पोरी आहे.
2:30 वाजता चहा पिते बाई. काय बोलायचं आता?
तो बिस्किट बिस्किट तो
बिस्किट नाही.
अरे तिने चहा बनवून दिले त्याच्याने समाधान रे ना. तर बिस्किटा पाहिजे ना या पाहिजे तुझं बी सोलं
थांब थांब.
बघितला.
ए फोन कर याच्याला, इथून घेऊ.
तो गाईज जेवायला आलेले, आता आम्ही जेवण करू आणि आता मी निघू लगेच घरी.
जेवण जेवू लागली.
तर गाईज तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. तू काय बोलशील दादा?
आता पहिले जेवण, मला जाम भूक लागले.
तर चला गाईज परत एकदा सांगतो, लाईक शेअर
व्लॉगला खूप प्रेम द्या.
कमेंट करा आणि चलो गाईज आता बस भूक लागली पक्की ना, झोप बी आली पक्की. चलो गाईज.